नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमातल्या 244व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 9 फेब्रुवारी 2025 या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं शीर्षक आहे मेल्यानंतर. मेल्यानंतर या जगण्याचे सार्थक झाले मेल्यानंतर, या जगण्याचे सार्थक झाले मेल्यानंतर, चार चांगले शब्द निघाले मेल्यानंतर. या जगण्याचे झाले सार्थक झाले मेल्यानंतर, चार चांगले शब्द निघाले मेल्यानंतर. सारे जगणे हसत हसत काढत होतो, सारे जगणे हसत हसत काढत होतो, जळता जळता अश्रू प्याले मेल्यानंतर. सारे जगणे हसत हसत काढत होतो, जळता जळता अश्रू प्याले मेल्यानंतर. दान दिलेल्या डोळ्यांनी तो हसतो आता, दान दिलेल्या डोळ्यांनी तो हसतो आता, आनंदाश्रू अलगद आले मेल्यानंतर. दान दिलेल्या डोळ्यांनी तो हसतो आता, आनंदाश्रू अलगद आले मेल्यानंतर. गझल जाळली की जळली हे कळले नाही, गझल जाळली की जळली हे कळले नाही, राखेमध्ये शेर मिळाले मेल्यानंतर. गझल जाळली की जळली हे कळले नाही, राखेमध्ये शेर मिळाले मेल्यानंतर. मी जखमांना कधीच नव्हते दाखविलेले, मी जखमांना कधीच नव्हते दाखविलेले, उरात दिसले बरची भाले मेल्यानंतर. मी जखमांना कधीच नव्हते दाखविलेले, उरात दिसले बरची भाले मेल्यानंतर. महापुराने माझ्यासोबत सारे नेले, महापुराने माझ्यासोबत सारे नेले, स्वप्नांचे घर कुठे बुडाले मेल्यानंतर. महापुराने माझ्यासोबत सारे नेले, स्वप्नांचे घर कुठे बुडाले मेल्यानंतर. जितेपणीना कोणी जवळी आले होते, जितेपणीना कोणी जवळी आले होते, आता जो तो हाका घाले मेल्यानंतर.
जितेपणी ना कोणी जवळी आले होते, आता जो तो हाका घाले मेल्यानंतर. जन्मभरी मी सोसत आलो स्नेह दुरावा, जन्मभरी मी सोसत आलो स्नेह दुरावा, अखेर सारे माझे झाले मेल्यानंतर. जन्मभरी मी सोसत आलो स्नेह दुरावा, अखेर सारे माझे झाले मेल्यानंतर. या जगण्याचे सार्थक झाले मेल्यानंतर. चार चांगले शब्द निघाले मेल्यानंतर, चार चांगले शब्द निघाले मेल्यानंतर. धन्यवाद.